कालपासून कल्याण तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. काल दिवस आणि रात्रीमध्ये मिळून एकूण 74 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि आज सकाळी 7 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत पुन्हा 70 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. जवळपास 3 नद्या आपल्या तालुक्यामध्ये आहेत, प्रमुख नद्या. या तिन्ही नद्या ज्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहे. यापैकी उल्हास नदी जी आहे, उल्हास नदीची पाण्याची पातळी वाढल्यामुळे कल्याण अहिल्यानगर महामार्ग जो आहे तो सुरक्षेची खबरदारी म्हणून त्या ठिकाणी तो बंद करण्यात आलेला आहे आणि तेथील वाहतूक जी आहे ती वाहतूक टिटवाळा मार्गे वळवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या शहरामध्ये अनेक ठिकाणी पुराचे पाणी जे आहे ते घरामध्ये घुसलेले आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जवळपास 84 कुटुंबांना महानगरपालिकेच्या वतीने सुरक्षित ठिकाणी त्यांना स्थलांतरित केलेलं आहे आणि महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. काल संध्याकाळी नेतिवली इथे एक झाड कोसळलं 3 घरांवरती, त्यामुळं त्या घरांचं नुकसान झालेलं आहे आणि आजूबाजूच्या परिसरात त्या ठिकाणी दरडप्रवण क्षेत्र आहे, त्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील जवळपास 20 ते 25 कुटुंबामधील 120 नागरिकांचा आपण प्रबोधनकार ठाकरे जे KDMCचं शाळा आहे त्या ठिकाणी त्यांना आपण स्थलांतरित केलेलं आहे, जेणेकरून येणारे जे 2-3 दिवस अतिवृष्टीचे आहे त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचा धोका पोचू नये. या अनुषंगानं महसूल विभाग, पोलीस विभाग आणि महानगरपालिका संयुक्तरित्या आम्ही कार्यरत आहोत आणि कुठल्याही प्रकारे नागरिकांनीसुद्धा गरजेशिवाय, आवश्यकतेशिवाय घराबाहेर पडू नये असं आम्ही प्रशासनातर्फे या ठिकाणी आवाहन करतो.
सर, 84 जवळपास.
नाही, एकूण लोकांची संख्या 204 आहे. आपल्याकडे तालुक्यामधील जे स्थलांतरित करणारे एकूण लोकांची संख्या आहे ती 204 आहे.